चालू नीट आहे हा.
चला चला, करवंदाचा लोणचा पाहिजे ना, चला करवंद काढूया. स्नेहा आणि सानू आता करवंद काढतात. कसं वाटतंय स्नेहा?
हो मस्त वाटते. पहिल्यांदा मी काढते हा असा. तर बघा आपण एवढे करवंदे आणले आहेत रानातून. तर आता जे काय एक्स्ट्रा ऑइल आपले बरणीला लागले आपण ते काढून घेऊया.
केलेलं आहे. टिश्यू पेपर लावायची गरज नाही झाली,
नाही नाही काहीच नाही, कारण आपलं एकदम एअरटाईट कंटेनर आहे.
हवा थोडीशी पण गेली नाही पाहिजे ना.
आता आपण असंच ठेवणार आणि
नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता पावणे एक वाजलेला आहे आणि सानूचं झालेलं आहे आता ट्युशनचा टायमिंग, ड्रॉइंग क्लासला ना. तर तिला आता ड्रॉइंग क्लासला घेऊन जाणार एक वाजता आणि तीन वाजता तिला रिटर्न घेऊन येणार आहेत. आणि अजूनपर्यंत आम्ही काही प्लॅन तर केला नाही का काय करायचं म्हणून व्हिडिओमध्ये आजचे. तर जे काय असेल ना ते तुम्हाला, तुम्ही व्हिडिओवरती कंटिन्यू राहा, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेल.
आणि आज मी डिसाईड करणार ड्रॉइंग.
आज तू डिसाईड करणार
हा, मला ते खूप दिवस तुम्ही दोघे करता डिसाईड, म्हणून आज मला करायचं डिसाईड.
काय डिसाईड करायचं आहे, पण
ते काय बोलतात त्याला, ते असं छोटे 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 ते कॅक्टस सारखे असतात, ब्राऊन कलर.
काय वॉच मी घेते काय. हम्म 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 अच्छा अच्छा, ते नंतर आम्हाला सांगा मग. तर आता स्नेहा घरामध्ये काम करते आणि स्नेहाने मला दही दिली. तर काल शनिवार होता, आणखीन काल पण भरपूर आम्हाला मसाल्यांच्या ऑर्डर आल्या आहेत. तर सानूला पहिला क्लासला सोडून येतोय, सोडून आल्यावरती पटकन मसाले पॅकिंग करायला सुरुवात करते. म्हणजे कसं आज रात्री ॲड्रेस पण टाकून ठेवणार त्याच्यावरती. तर आता जस्ट ना सानूला मी क्लासला सोडून आलोय आणि आता मी मसाले पॅकिंग करायला बसलोय बघा. तर मसाल्याच्या ऑर्डर आल्या होत्या, पंधरा किलो मसाल्याचे पॅकिंग करायचे आहेत. म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून ऑर्डर केल्या. आणि ज्याला कोणालाही आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि कोलंबी क्रॅकर्स ऑर्डर करू शकताय. तर चला आता मस्तपैकी पटापट मसाले पॅकिंग करून घेतो. अजून प्लॅन कुठेच नाही झाला, म्हणजे काय करायचा कुठे जायचा. तर आता स्नेहा पण तयार तयारी करते, स्नेहाची पण तयारी झाल्यावरती आम्ही ठरवणार कुठे जायचं, नाहीतर काही रेसिपी घरामध्ये बनवायची, मग ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करू. तर चला कंटिन्यू, आता मसाले पॅकिंग करून घेतो. तर सर्व मसाले पॅकिंग करून घेतलेले आहेत बघा, चोवीस ऑर्डर होत्या. तर आता संध्याकाळी याच्यावरती ॲड्रेस लिहिणार. आणि आता सानूचा आणायचा टाइम पण झालेला आहे, तर सर्वात पहिले आता सानूला घेऊन येतो. तर आजचा ना तिसरा दिवस आहे, आपण हा ब्लॉग ना कंटिन्यू ठेवलेला आहे आणि आता आम्ही आलो जंगलामध्ये. आता याला पण एक स्टोरी आहे.
हो.
तर आपण हा ब्लॉग रविवारी स्टार्ट केला होता आणि तुम्हाला बघा मी सांगितलं का मी आता मसाले पॅकिंग करते. मसाला पॅकिंग झाल्यावरती काय झालं काय माहिती, मसाल्याच्या एवढ्या ऑर्डर यायला लागल्या, पापडच्या एवढ्या ऑर्डर यायला लागल्या का
आणि सॅटर्डे संडे कसं कुरिअर बंद असतोय, पॅकिंग जरी केली, ॲड्रेस जरी टाकला तर मग ते मंडेलाच कुरिअर होणार असं आहे.
हा हा
तर आम्ही काय केलं मग मंडेला पुन्हा जेवढे पण पॅकिंग केलेले ते सर्व ॲड्रेस टाकला आणि मग कुरिअर केलाय.
कुरिअर केले. तर काल आम्ही सर्व सर्वांचे मसाले आणि कोलंबी पापड क्रॅकर सर्वांचे कुरिअर केलेले आहेत.
हो
आणि आता म्हणजे जे मुंबईमध्ये राहतात त्यांना दोन दिवसात मिळेल, मुंबईच्या बाहेर राहतात त्यांना तीन दिवसात आणि महाराष्ट्राच्या बाहेर राहतात त्यांना चार ते पाच दिवसामध्ये मिळून जाईल.
हो
तर ही सर्व कामं करता करता आम्हाला काही समजलंच नाही आपण का ब्लॉग कंटिन्यू ठेवला आहे की नाही. तर नंतर आम्हाला सोमवारी संध्याकाळी समजला का आपण ब्लॉग शूटच नाही केला.
हो.
तर रात्री जेवता वेळी कसा व्हेज, तर उपवास असते मंडे आमचा, तर रात्री जेवता वेळी कसं प्रत्येकाच्या व्हेजमध्ये ना लोणचं असतंय, तर मिक्स लोणचा होता, तर त्याच्यामध्ये होता करवंद, गाजर.
<laughs> हो.
तर आता कोणाकोणाला कोणकोणता म्हणजे आपला लोणचा खायला आवडते नक्की कमेंट करून सांगा. तुलाच न्या गाजरचा, मला मला करवंद,
मला गाजरचा भरपूर आवडते.
मना
तुला?
गाजर, तुला
मना कच्चा मँगो.
कच्चा कॅरी, कच्ची कॅरी.
हिला कच्चा मँगो, कच्ची कॅरी आवडते, कच्चा मँगो म्हणजे आंबा आवडतोय.
हो.
तुम्हाला कोणता लोणचा आवडतोय नक्की कमेंट करून सांगा. तर जेवता जेवता तोंडामध्ये आला करवंद. तर करवंद आला तर पटकन माझ्या विचार आला मनामध्ये का आता कसा म्हणजे सीझन आहे करवंदाचा, या सीझनला करवंद जंगलमध्ये भरपूर मिळतात.
सीझन आहे हो. असतात हो.
तर मी स्नेहाला जस्ट विचारला जर आपण करवंदाचा लोणचा बनवला तर, स्नेहा बोलली का ठीक आहे, बोलले आपण जाऊया आणूया आणि बनवूया, मी बनवायला रेडी आहे. तर आता आम्ही आलो जंगलमध्ये, कसा बसा वरती चढलो इथे जंगलावरती, जंगलावरती बोलते जंगलमध्ये कसा विसा चढलो आम्ही आणि इथपर्यंत आलो.
हो. <laughs> सानू खूप गरम होते बापरे जंगलमध्ये. हो.
एवढा गरम होतोय ना, तर अजून आपण आपल्या लोकेशनवरती
खूप गरम होते.
मी काय बोलते, पावसात मोर किती येतात असते.
पोहोचलोच नाही. हा बोल. हा भरपूर येतं येतात मोर. आता लास्ट टाइम आपण गेल्या वर्षी एक शेवळाची भाजीची व्हिडिओ बनवली, त्याच्यामध्ये बघा मी मोर दाखवलेले आहेत. तर इकडे मोर सुद्धा आहेत. तर आता हे असे उन्हाच्या याच्यात दिसणार नाही कारण तर आता आपण लोकेशनवरती पोहोचलो नाही अजून, अजून थोडासा आम्हाला पाच ते दहा मिनिटं चालत जायचं आहे.
हा.
तर लोकेशनवरती आपण पोहोचलो ना का मग नंतर पटापट करवंदा काढूया आणि लोणचा बनवायला घरी जाऊया. तर चला कंटिन्यू राहा. हवा काय थंडगार वाटते ना जंगलमधली, म्हणजे जसं आपण झाडाच्या खाली येतो आणि ती जी हवा लागते ना, बा बा बा
हो, एकदम थंड वाटते. आणि जेव्हा ऊन येते तेव्हा आता
हा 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 आता ऊन आलंय.
पण हवा पण येते.
हो चला जाऊया आता लोकेशनवरती. ते बघ स्नेहा, मी ए पी एम सी मार्केटमध्ये आता गेलो होतो तेव्हा बोकूरना बोलवतो लोणचा बनवतात त्याचा, खूप जणांनी कमेंट केले होते ना.
हम्म. हा हो क- बरोबर हो. हो हो, लोणचं बनवते.
ते बघ यो झाड आहे तो, एकदा दाखवते.
दिसत नाही पण मला.
आहेत ना, एक मिनिट दाखवतो.
त्याचा लोणचा बनवतो हे मी पहिल्यांदा ऐकलं. हा, पण एक मिनिट एक मिनिट, हे बघा बोकुर्णा.
दाखवा. हा दिसलं बरोबर. <laughs>
आणि ही पिकल्यावरती एवढी भारी लागतात ना, गोड पण चिकट असतात, पण खायला भरपूर गोड लागतात.
टेस्टी लागतात ये गोष्टी पण खातात ना. पण
हा ते बघा इथे जंगलमध्ये आहेत ते बघा, तिथे पिकलेले आहेत पण भरपूर वरती, त्याच्यामुळे आपण काढत नाही अजून, टाइम तेवढा आला नाही त्याचा अजून पिकण्याचा.
कुठे जायचं इथे?
आत्ताशी चाललोत आपण
बाबा तुम्हाला जंगलचा रस्ता तरी कसं माहिती? आम्हाला काहीच नाही समजत कुठून कुठ.
ना, मी तीन चार वेळेला आलेलो आहे ना इकडं, त्याच्यामुळे माहीत आहे.
हा हा हा
बाकी पावसाळ्यात एवढा भारी वाटेल ना इकडं.
चले पुढे.
ॲक्च्युली ना आता काय झालं माहिती आहे का, धूल भरपूर उडली ना तर ती मस्त एकदम म्हणजे बोलतात ना ते झाडांवरती बसली ना धूल.
हो आणि वरती वरती आलेले आहेत पण ना सर्व, खाली काय नाही दिसत.
हा ते बघा इथे लागलीत बघा करवंद, ही बघा.
Flower shape.
हम्म.
मम्मा
एकदा तुम्हाला दाखवण्यासाठी हे करते फक्त. आम्ही असं हे वाडगा आणलेलं आहे करवंद ठेवण्यासाठी, हे बघा.
आणि एवढा ऊन आहे ना की मी फोनमध्ये शूट करताना मला दिसत नाही की काय शूट करते, पण एकदम ब्लर दिसतंय उन्हामुळे ना.
हम्म. हा उन्हा मुलं. स्नेहा आणि सानू आता करवंद काढतात. कसं वाटतंय स्नेहा?
हो मस्त वाटते. पहिल्यांदा मी काढते हा असा.
<laughs> करवंद हा
आपण वाटते काढलेले एकदा अजून ना.
अरे तिथं काटे किती क्यूट आहे,
क्यूट,
क्यूट आहे काटा पण.
क्यूट आणि छोटे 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 आहे.
काटा क्यूट असते. अच्छा
एवढे मिळाले आपल्याला अजूनपर्यंत.
हम्म, हे बघा एवढी मिळालेली आहेत.
अजूनपर्यंत आहे.
ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, पर्यावरणची एवढी वाट लागली ना तर ती काय माहिती आहे का, ती धूल बिल डस्ट आहे ना सगळी झाडांवरती बसले आणि त्याच्यामुळे काय होते माहिती आहे का, फळं जरा कमी लागलेली आहेत.
डस्ट आहे भरपूर, धूळ आहे, त्याच्यामुळे दिसत नाही ते. हो आ हे बघ खाली तुला दिसते दोन.
आहेत ना.
हम्म. काटे पण लागतात ना नीट, मला लागले दोनदा.
हम्म. तर आता थोडीफार आमची करवंद काढून झालेली आहेत.
किती टाइम झाला पण? एक तास.
एक तास झाला, एक तासानं बघा एवढीशी भेटली.
ते काय झालं माहिती आहे का, सकाळी जे येतात ना आपल्या आदिवासी ताई वगैरे, ते सगळे काढून गेले मला असं वाटतं, कारण एकदम कमी दिसतात.
हा
आणि सानूला आता भूक लागली आहे, तर तिच्यासाठी मला माहिती होतं ती चिप्स घेणार आहे, त्याच्यापेक्षा आपला कोळंबी पापड घेऊन येऊया फ्राय करून.
म्हणजे तुम्ही कुठेही जाताय, ट्रॅव्हल करताय, जर तुम्हाला असं वाटत असेल का कोलंबी पापड घेऊन जावं, हे बघा असे फ्राय करून स्नॅक्स टाईप तुम्ही असे फ्राय करून पण तुम्ही पॅकेटमध्ये पॅक करून घेऊन जाऊ शकता.
स्नॅक्स टाईप तेच ना. हो फक्त कसं आहे ना, पॅक पाहिजे, कुठेही दोन तीन दिवस तुम्ही आरामात असं ठेवू शकता.
हा
तर आता सानू खाणार आहे, काढ पप्पा आणि सानू
हा सानू, सानूचे फेवरेट कोलंबी पापड.
तुम्हाला ना
मी पण खाईन घे, तू पहिले खा, एवढी थोडी तू खाणार एकटेच.
<laughs> खा आरामात बसून.
वा घेच नाही, मस्त ना लागतात यांची टेस्ट एकदम अलगच ना स्नेहा.
हम्म. वा
या सर्वांनी कोलंबी पापड खायला या. हम्म, भरपूर टेस्टी लागतात.
टेस्ट लागतं ना.
म्हणजे एकदा खाल्ला का तुमचा हात तिकडेच जाणार.
मला असं वाटत होतं मी नाही खाणार, पण एकदा म्हणून खाय खात नाही मी लवकर, कारण खायला ना की मग भरपूर खायची इच्छा होते ना.
हम्म. जर कोणालाही कोलंबी पापड हवे असेल आमच्याकडनं, याला कोलंबी क्रॅकर्स बोलतात, हवे असेल तर आमचा स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून कोलंबी क्रॅकर्स ऑर्डर करू शकता.
हम्म. हो ते काय,
बघा सानू कशी करते.
मम्मा, मम्मा माझ्या डोळ्यावरती वाटतं ती गेली.
तर बघा आता आपण इथपर्यंत म्हणजे दोन तास आम्ही शोधून शोधून एवढेच काढले आहेत, कारण सकाळी येऊन मला तेच वाटतं की ताई वगैरे येऊन ते काढून गेले, ते विकण्यासाठी जे घेऊन जातात.
हा, खूप मेहनत असते हा, पण
आता हे जर मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर किती चाळीस पन्नास रुपयाला, पण याच्यासाठी दोन तास आम्ही घामाघूम होऊन काढलेले.
चाळीस. हा,
विचार करा किती वेळ लागतोय.
तर बोलण्याचं तात्पर्य एवढाच आहे का जे कोणी आपल्या म्हणजे मार्केटमध्ये आदिवासी बांधव, आदिवासी ताई वगैरे दिसत असतील, असे काही आंबे विकता वेले, करवंद विकता वेले, खूप काही असे वेगवेगळे तारगुले विक विकता वेले, तर प्लीज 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 त्यांच्याकडनं तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा.
हो,
आणि हां, प्लीज पैसे कमी करू नका, कारण यासाठी ना खूप मेहनत लागते हे सर्व करण्यासाठी.
कारण आपण जो पण स्वतः ते फील नाही करत तो पण आपल्याला गोष्टी समजत नाही. आम्ही तर प्रत्येक वेळी प्रत्येकाची फिलिंग समजून घेतो, पण खूप लोक असे पण असतात की प्लीज कमी करा.
हा
आता वीस रुपये बोलत दहा रुपयाला दे, पंधराला दे, काय पाच दहा रुपयांनी काहीच नाही होत, जेवढे तेवढे द्या, एवढा पाच दहा रुपये एक्स्ट्राच द्या त्यांना.
हा, तर प्लीज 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 कमी करू नका, खूप याच्यासाठी मेहनत आहे. आता आम्ही एवढीशी कारण्यासाठी जंगलमध्ये फिरलो, एवढे काटे लागले ना, काय सांगू तुम्हाला.
एवढं ऊन लागतंय ते, पुन्हा आमचा अवतार हे झालेला आहे, सानू दमलेली आहे.
हा हा हम्म.
तर आता बघा आपल्या रुईचं झाड दिसलेलं आहे.
हा
तर मला ना मधी पायाला भरपूर दुखत होता ना, तर मला एकाने असा ॲडवाईस दिलेला की हे जे आहेत ना पानांचा हे करून गरम करून तेलामध्ये ते पायांना बांधायचा.
हा
पण कसं ना देवांना चढवतात, आपल्या महादेवांना पण चढवतात
हम्म. तर हे बघ, हे कसं आहे माहितीये का, हे महादेवांना पण याचा हार बनवून हे करता, चढवतात.
बनून. हा बरोबर, आपल्या हनुमंतांना पण हार बनवतात, राम राम लिहितात, मला माहिती आहे.
हा,
तर पायांना मी अजिबात हे यूज नाही करू शकत, मला असं वाटतं.
आणि दुसरा उपाय काय करतात माहितीये याचा, लग्नामध्ये नवऱ्यासाठी मुंडवल्या बनवतात याच्या.
हा अच्छा, हे नाही माहित मला.
हा, कोणा कोणाला माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा.
याला तोडलं तर काय होईल?
काय सांगू,
याला तोडलं तर काय होईल?
नको नाही ना, अजिब
नको नको तोड, कशाला, काय उपयोग,
नाही काय होईल?
कामासाठी यूज करायचं बस.
उपयोगच नाही तर तोडायचं नाही,
हो
ते मी एकदम याच्यातून बॉल बॉल निघले जेव्हा मी एकदा लहानपणी
सिम्पल.
कधी गेलेले तुम्ही?
तोड एकदा केलेले जेव्हा आपण सेक्टर दोन मध्ये राहायचे तेव्हा.
कधी? अच्छा
अच्छा हा, तेव्हा पहिले भरपूर होते ना.
अच्छा. तर आता आमची करवंद काढून झालेली आहेत आणि आता आम्ही इथून निघतोय. तर हे बघा दोन तासामध्ये आम्ही एवढी करवंद काढली, पण आपला लोणचा होईल एवढी भेटलेली आहेत आपल्याला.
हम्म. हो हो बरोबर.
तर खूप मेहनत लागली याच्यासाठी. तर सर्वात पहिली व्हिडिओला लाईक करा, मग नंतर तुम्हाला रेसिपी पण बघायला भेटेल.
कारण तुम्ही लाईक कोण करत नाही, आता मी बघते पण बोलत नाही की ठीक आहे बाबा ज्यांना करायचे करा, पण असे व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कारण खूप मेहनत आहे.
हा थंड हवा.
आम्ही आलोय, खूप गरम पण करतोय त्याच्यात, मग सानूला पण घेऊन आलोय.
हा हा सानू दमलीस ना?
सानू पण दमली ना सानू?
पण कसा वाटला आजचा एक्सपिरियन्स?
छान वाटलं ना? अरे अरे काय नाही झालं, काय नाही, काय नाही, हाय करते तुला, दुसरं काय नाही करत.
ए काटे काय नाही तरी हाय हाय. तर आता आम्ही निघालो, आता आम्ही जातोय घरी. घरी गेल्यावरती आपण डायरेक्ट रेसिपीला करूया सुरुवात.
तर बघा आपण एवढे करवंदे आणले आहेत रानातून, मस्त वाटते ना एकदम.
हम्म.
छोटी मोठी साईज आहे, जास्त मोठी नाही मिळाली, आपली मीडियम साईजच मिळाली ना.
हा मीडियम साईजच बरोबर आहेत पण.
तर आता आपण काय करूया, पहिले सगळ्यात पहिले आपण काय करणार, स्वच्छ पाणीमध्ये मस्त वॉश करून घेणार.
कारण वॉश करून काय घ्यायचं, ते त्याचा चिकटपणा आहे ना तो निघून जाईल.
हो
आणखीन एक प्रोसेस आहे, पण सर्वात पहिले कसं आहे, डस्ट भरपूर बसलेली आहे, कारण प्रत्येक झाडावरती एवढी धूल होती ना का सांगू नाही शकत, एवढी धूल.
हो बरोबर. आपल्या हातपाय पण किती हे झाले ना.
हा काले झाले होते पूर्ण. तर त्याचा तो चिकटपणा आणि धूल आपण काढूया. दोन तीन वेळा मस्तपैकी वॉश करून घेऊया. करवंदाचा लोणचा कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा. आंबट पण किती आहे ती करवंद ना.
हो बरोबर. तर आता मी एकदम स्वच्छ पाण्यामधून बघा भरपूर वेळा साफ केले. खूप मी प्रयत्न केला आहे की सगळं चिकटपणा ते काढूया आपण, पण तरी थोडाफार राहतोय. तर आता आपण काय करूया, एक फडका घेतलाय बघा, टॉवेल म्हणजेच. आता सगळं असं पुसून घेऊया. भरपूर चिकट असतात ना हे.
हम्म. मग त्यानंतर सुक्या फरक्याने स्नेहाने मस्त करवंदना पुसून घेतले आणि मधीत नाही बघा चिरून अशी टाकते. तर चला आता मी पण स्नेहाला मदत करतो ना.
तर हे बघा आता सर्व करवंदे आपले कट करून झालेले आहेत. तर चला आता आपण उन्हात ठेवणार आहोत. कमीत कमी आपण दोन तास ठेवतोय.
जर तुमच्याजवळ टाइम असला ना तर तुम्ही ना जवळजवळ एक दिवस तरी ठेवू शकताय ना.
बघा आपल्या बॅल्कनीमध्ये मस्त असं ऊन येतोय कडक. हे बघा मस्त असं राहील ना.
हम्म. तर मस्तपैकी आता आपल्याला तीन ते चार तास आपल्याला उन्हामध्ये अशीच करवंद ठेवायची आहेत. तर आता करवंदाला सुकत लावले, तोपर्यंत मी काय करतोय, काल ज्या मसाल्याच्या आणि कोलंबी पापडच्या ऑर्डर आल्यात त्या सर्व कुरिअर करून येतोय आणि सॅम पण भेटणार आहे, तर तिथे सॅमला पण भेटतोय. मसाले कुरिअर करायला गेलो होतो, हे बघा सॅम, सॅमने खास मँगो आणलेत आपल्याला. हे बघा मस्त, एक नंबर एकदम आपले याचं ना घरातले मँगो.
घरातलेच आहे.
तर मस्त आता मँगो आणलेत. तरी रेडी व्हायला किती दिवस लागतील याला?
नाही, झालेलेच आहेत ते आले.
झालेलेच रेडी आहेत. थोडंसं असं हिरवं पण दिसतात ना.
हा, ते जास्ती ऊन नाही द्यायचं, चांगले लागते.
ओके, चल बघू मग आज संध्याकाळी जेवणासोबत घ्यायला लागतील, ट्राय करायला. तसं पण दरवर्षी देते, दरवर्षी भारी फीडबॅक देईन ना, का नाही देणार?
फीडबॅक दे नक्की.
दरवर्षी पण देतच ना तुम्हाला, दरवर्षी देतच आहे.
हा, आले तर देणार, नाही तर नाही.
तरी पण एक तुमचा घराजवळचा किती मोठा होता झाड, एवढा मोठा झाड होता ना का त्याच्यावरती एक थांबशी म्हणजे आपले ते फांदे असतं ना त्याच्यावरतीच किती लागायचं ना, जवळजवळ असे दहा दहा पंधरा पंधरा असायचे एक याच्यावरती.
हा, हा, तो भरपूर भरपूर.
पण नंतर तो काही रिझन मुळे ते तोडायला लागला, कीड लागलेली ना वाटतं त्याला, मेला ते कीड लागलेली त्याच्यामुळे तोडला.
हा, तोडला. हा, मेला तो.
यो आता कुठे मागेच आहे का घराच्या?
मागे आहे घराच्या.
चल मग thank you so much, भेटू.
बस.
तर बघा मस्त सगळं चिकटपणा निघून गेलाय. आपण तीन तास ठेवलाय, चार तास पण नाही, कारण जास्त ऊन नव्हता, सावट आहे, तर सुकून गेलेत बघा.
हा, आणि गरजेचं नाही की उन्हामध्ये ठेवायलाच पाहिजे. जर तुमच्याजवळ वेळ असेल तर दिवसभर ठेवा, नसेल तर दोन तीन तास ठेवा, आणि नाही ठेवले ना उन्हामध्ये तरी चालतील ना.
हो, डायरेक्ट पण बनवू शकता. हो, कारण एका एक वर्ष तर काही टिकणार नाही, आपण लवकरच संपून टाकूया ना.
हम्म. हा, तर एवढी क्वांटिटी घेतलेली. अरे हे पण चिटकले वाटतं.
चिटकले आता ते काढायला लागेल, जेव्हा आपण मसाले वगैरे टाकू ना तेव्हा मिक्स कर.
हा, मस्त सुकले पण.
हो बघा ना, सगळं चिकटपणा गेला.
हा, तर हे बघा, सर्वात पहिले लोणचा बनवण्यासाठी, करवंदांचा लोणचा बनवण्यासाठी स्नेहाने हळद टाकलेली आहे. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. मग त्यानंतर लोणचा बनवण्याचा मसाला घेतलेला आहे आपण. तुम्ही मार्केटमध्ये तुम्हाला ना इझिली मिळेल, फक्त जाऊन एवढाच विचारायचं आहे की आम्हाला लोणचा बनवायचा आहे, त्याचा मसाला द्या, तुम्हाला मसाला देतील.
हो
आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, म्हणजे रेडी मसाला असते तो लोणच्याचा ना.
हो, कारण काय झालं माहिती आहे, आपल्या मिक्सरचं जो भांड आहे ना त्याचा तो ग्राइंडरचा ब्लेड खराब झालेला आहे.
हा, हे बघा इथे असं कट झालेलं आहे. तर आता हा नवीन येण्यासाठी आम्हाला दोन ते तीन दिवस लागतील ना.
हे बघा, हा, तर त्याच्यामुळे ते ग्राइंडर म्हणजे मिक्सरला नीट बसत नाही, मग त्याच्यामुळे भरपूर व्हायब्रेट होते ते.
हा,
आता तीन दिवस झाला आम्ही काहीच म्हणजे असं वाटणचं काम केलेलं नाहीये.
हम्म, त्याच्यामुळे आपण लोणच्याचा
मसाला रेडीमेड आणला.
मसाला बनवला नाही, रेडीमेड आणलेला आहे.
तर सगळे मसाले आपण एकत्र करून घेऊया करवंदसोबत. सुगंध किती मस्त येते ना.
मस्तपैकी मिक्स करूया. हा, आणि बघा या साईडला ना तेल पण गरम करत ठेवलेलं आहे. कसं आहे, ही प्रोसेस होईपर्यंत तेल पण मस्तपैकी गरम होईल.
हो,
एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले आहेत ना ते करवंदा जे आपण मधून चिरलीत ना त्यांना एकदम परफेक्ट लागला पाहिजे, एकदम चांगल्या प्रकारे.
हो, आता तुम्ही बघू शकता किती मस्त असं मिक्स झालंय बघा. एक एक करवंदेला आपले जे मसाले ते लागलेले आहेत छान, आणि इतका सुंदर अप्रतिम सुगंध निघते ना, काय सांगू तुम्हाला ना, मस्त.
हा हा एकदम मस्त.
आणि मीठ बीट मी चेक केला, एकदम परफेक्ट आहे. फक्त आपलं तेल गरम करतोय आपण, तेल गरम झाला की थंड करून आपण ॲड करूया.
तर आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता गरम तेल आहे ना, आपण याला मस्तपैकी थंड करून घेऊया.
तर आता आम्ही ना परत एकदा टेस्ट केला आणि मीठ ॲड केला, कारण थोडंसं कमी वाटत होतं ना.
हा
आणि आता तरी एकदा टेस्ट करून दाखवता का? टेस्ट करून बघता का?
बघ ना तू घे,
हा
बरोबर आहे.
हम्म वा,
तर हे बघा थोडा थंड, आता म्हणजे थंड झाल्यावरती तेल ॲड करायचं आहे आपल्याला आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे.
सुगंध बघा, वा.
हा नाहीतर
कधी पण लोणच्यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त हवंय, नाही तर ते खराब होऊन जातं.
हम्म, सुगंध बघ तेल टाकल्यावरती कसा निघाला ना.
काय सुंदर वाटतंय. आपण असं पण खाऊ शकतो, वेट करायची गरज नाही दोन तीन दिवस.
हम्म. नाही पण आपण वेट करू,
वेट करूया बरोबर. तर बघा आपण ग्लासची बरणी घेतली आहे म्हणजे काचेची, आणि याला मस्त धुवून मस्त क्लीन केला. आतमध्ये थोडा पण मॉइश्चर राहिला नाही पाहिजे, नाही तर लगेच आपलं लोणचं खराब होऊन जाईल.
खराब होईल. आणि आता याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं ना.
हो हो, मला असं वाटतं थोडा अजून तेलाची गरज आहे, तर आपण जे मसाले आहेत ना त्याच्यातच तेल टाकून घेऊया.
हम्म.
जे मसाले सर्व ते निघून जातील ना.
हम्म.
लोणच्यावरती टाकूया. तर आता जे काय एक्स्ट्रा ऑइल आपले बरणीला लागले आपण ते काढून घेऊया. हां, ऑइलने,
ऑइलला म्हणजे थोडासा जास्त असं दिसला पाहिजे ऑइल, नाहीतर काय होईल माहिती आहे का, फंगस पकडेल ना स्नेहा, मुरणार आहे.
कारण आता कसं मुरणार आहे, काय बोलतो आपण, मॅरिनेट होणार आहे दोन दिवस चांगल्या प्रकारे.
हम्म, हम्म.
जसं ऑइल असेल ना तर मिक्स होणार. आता हे आपण डब्यामध्ये पॅक करणार, परत आता उद्याच डायरेक्टली ओपन करणार मिक्स करायला एकदा.
उद्याच ओपन करा, मिक्स करायला का?
हो,
ओके. झाकण पण साफ केलेलं आहे. टिश्यू पेपर लावायची गरज नाही झाकण,
नाही नाही काहीच नाही, कारण आपलं एकदम एअरटाईट कंटेनर आहे.
हवा थोडीशी पण गेली नाही पाहिजे ना.
आता आपण असंच ठेवणार आणि उद्या उन्हात दोन तास एक फक्त ठेवणार मी, आणि मग आपण ओपन करून मिक्स करणार आणि टेस्ट करणार. जर नाही झालं असेल तर परत तसंच ठेवून परत उद्यापर्यंत परवापर्यंत होईल मग रेडी.
ओके.
आता असंच ठेवायचं. बघ किती मस्त दिसतात ना.
वा. तर मित्रांनो फायनली करवंदाचा लोणचा झालेला आहे आणि आता मस्तपैकी किती दिवसामध्ये आपण खाऊ शकतो?
दोन दोन दिवसात.
दोन दिवसामध्ये खाऊ शकतो.
तरी पण आपण उद्या टेस्ट करूया, ट्राय करूया कसं लागते. जर वाटलं की हां बाबा टेस्टी आहे तर उद्याच खायला स्टार्ट करूया, नाही तर परवा मग.
हम्म. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हां, जी आम्ही रेसिपी दाखवली ना ती नक्की ट्राय करा. आणि मध्ये तुम्हाला आता मी तो लोणचा कसा झालाय ते पण तुम्हाला आम्ही दाखवणार.
हो हो हो
तर इझी आहे एकदम रेसिपी, काय हार्ड नाही. आमचा कसं तो मसाला आपल्या याचा मिक्सरचा ग्राइंडर खराब झाला आहे ना, त्याच्यामुळे आम्ही तो रेडीमेड आणला, तर घरामध्येच मसाले बनवले.
रेडीमेड आणला. हो, बघूया ना रेडीमेड ट्राय करून कसं लागते ना, ते पण आहे ना.
हां, तर I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.